या सरकारमध्ये असणारे, सरकारमध्ये ज्यांची दादागिरी चालणारी, या गोरगरीब नवी मुंबईचा प्रश्न का सोडत नाही? काय अडचण आहे, काय गोड बंगाल आहे याच्यामध्ये सांगून टाका. नाहीतर येणाऱ्या कालामध्ये ही जनता माफ करणार नाही. आता या ज्यावेळी नोटीस आल्या, एक आवाज निघाला, आता निवडणुका आल्या म्हणून या नोटीस काढायला लावल्या. असं जर निवडणुकीच्या वेळी तुम्ही नोटीस काढत असाल, आम्हाला भूलथापा मारत असाल, पण याच्या पुढे लक्षात ठेवा, आता नवी मुंबईतला नागरिक कुठल्याही भूलथापाला घाबरणार नाही. कारण अनेक तुम्ही घोषणा केल्या, लाडकी बहीण केल्या, शेतकरी माझा भाऊ माझा, आज कुठे ठेवलंय? सर्व दारूचे लायसन्स दिल्या, बहिणीला पैसे आले दिले आणि दारू वसूल करायला लागले. या सरकारचं करायचं काय हा मोठा प्रश्न आहे. म्हणून आपण सर्वांनी जागृत होणं गरजेचं आहे. आपली ही पहिली लढाई आहे, ही लढाई संपणारी नाही. सरकारला जोपर्यंत जाब विचारत नाही, वेळ पडली तर कुठेही मोर्चा न्यायला मागे पुढे घाबरू नका. आम्ही सर्व शशिकांत शिंदे साहेब नेहमी सांगत असतात, या नवी मुंबईचा प्रश्न सोडला पाहिजे.